नमस्कार मित्र मैत्रिणींनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तुम्ही चा चायशी ओलांडताय का आणि नाही ते आजार तुमच्या पाठी लागलेत का शरीरातले हाडं दुखताय आहे हाडांचे आजार आहेत का कोणाला बी पी आहे कोणाला शुगर आहे अशा सगळ्या गोष्टींनी तुम्ही त्रासला आहात का मग तुम्ही तुमच्या जीवनशैलीत योग्य तो बदल करायलाच हवा आता तुम्ही म्हणाल की आता तुम्ही डाएटबद्दल सांगू नका बाबा आम्हाला ते ऐकून ऐकून कंटाळा मंडळी वयाच्या नंतर आपल्या शरीरात अनेक नैसर्गिक बदल होतात आणि त्यामुळेच आपली पचनशक्ती सुद्धा कमी होत असते हार्मोन्सचा समतोल बदलतो स्नायूंची ताकद हाडांची घंटा हळूहळू कमी होते त्यामुळे या वयात जीवनशैलीत योग्य तो बदल करणं आवश्यक असतं म्हणूनच आज आपण थोडक्यात फक्त पाच गोष्टी बघणार आहोत ज्या तुम्हाला बदलायच्या आहेत किंवा ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यातून हद्द पार आहेत, करा कमी करायच्या आहेत त्यामुळे तुम्ही आरोग्यदायी आयुष्य जगाल आणि जितकं तुमचं आयुष्य असेल ते आयुष्य भरभरून आनंदाने जगताना तुम्ही दिसाल जन्माला आल्यापासून आपल्याला फक्त काय मिळवायचंय हे शिकवलं जातं त्यामुळे आयुष्यभर आपण अपेक्षांचं ओझ वाहतो मात्र योग्य वेळी हे ओझ उतरवून ठेवायला शिकलं पाहिजे ना हे ज्ञान आपल्याला आपले संत महंत आणि आध्यात्मिक गुरूकडून मिळतं सागर महाराज हे अशांपैकीच एक आहे सामाजिक प्रश्नांवर प्रखरपणे बोलणारे आध्यात्मिक गुरु अशी जैनमुनी सागर महाराजांची ओळख होती कडवे प्रवचन ही त्यांची मालिका खूप प्रसिद्ध होती आदर्श जीवन कसं जगावं याबद्दल त्यांनी मांडलेले विचार नक्कीच अनुकरणीय आहेत महाराजांनी लोकांना दिलेल्या संदेशाप्रमाणे वर्षांचे व्हाल तेव्हा आईचे बोट धरून चालणे सोडा वीस विसाव्या वर्षी खेळण्यासाठी भांडणं सोडा तिसाव्या वर्षी ध्येय सोडून इतरत्र बघणं सोडा चाळीसाव्या वर्षी रात्रीचं जेवण सोडा पन्नासाव्या वर्षी बाहेरचे खाद्यपदार्थ खाणं सोडा साठाव्या वर्षी व्यवसाय आणि नोकरी सोडा सत्तराव्या वर्षी पलंगावर झोपणं सोडा ऐंशी वर्षी तामसिक भोजन सोडा नव्वदाव्या वर्षी जगण्याची आशा सोडा आणि शंभराव्या वर्षी हे जग सोडा हे जग सोडा कमी गरजांमध्ये आनंद आयुष्य कसं जगायचं याच गुण याच गुपितच जणू महाराजांनी लोकांना सांगितलंय पण या सगळ्या गोष्टी जरी बाजूला ठेवल्या तरी चाळीशी हवायाचा असा टप्पा आहे जिथे नक्कीच अनेक समस्यांना व्यक्ती तोंड देत असते आणि म्हणूनच आरोग्यदायी दीर्घायुष्य हवं असेल तर चाळीशीमध्ये पाच गोष्टी सोडायला हव्यात त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे जास्त साखर आणि गोड पदार्थ साखरेला पांढरविश म्हटलं जातं आणि म्हणूनच चाळीशी ओलांडल्यावर साखरेचं प्रमाण कमी करायला हवं मिठाई केक बिस्किट सॉफ्ट ड्रिंक्स पॅकिंग ज्यूस तसंच भरपूर प्रमाणात असणारे पदार्थ हे खाणं पूर्ण बंद करायला हवं कारण त्यामुळे वजन झपाट्याने वाढतं इन्सुलिन रेजिस्टन्स होतो डायबेटीज आणि हृदयविकाराचा झोकासुद्धा वाढतो साखरेचं सेवन कमी केल्याने ऊर्जा स्थिर राहते त्वचेवर वृद्धत्वाची चिन्ह उशिरा दिसतात दुसरी गोष्ट सोडायची आहे ते म्हणजे मैद्याचे पदार्थ पांढरा ब्रेड पिझ्झा पास्ता आणि ते आणि आणि ते ते ग्लाय ग्लायसेमिक्स इंडेक्स जास्त असते असतो हे रक्तातील साखर पटकन वाढवतात लवकर भूक लागण्यास कारणीभूत ठरतात त्याऐवजी साला सकट धान्य आणि आरोग्यदायी आहार घ्यावा तिसरी गोष्ट जी चाळीशीनंतर सोडायची आहे ती म्हणजे मीठ खाणं सोडायचं आहे पॅकेज जे स्नॅक्स असतात जे लोणचे असतात सॉस या सगळ्या किंवा इन्स्टंट नूडल्स म्हटलं जातं अशा सगळ्या गोष्टींमध्ये सोडियम खूप जास्त असतं मिठामुळे हाय ब्लड प्रेशर त्याचबरोबर पाणी धरून ठेवणं हृदयविकाराचा धोकासुद्धा वाढतो मीठ कमी करण्यासाठी आहारामध्ये लिंबाचा रस मसाले यांचा वापर करू शकता चाळीशीनंतर आणखी एक गोष्ट सोडायच्या किंवा कमी करायची ती म्हणजे भरपूर तळलेले पदार्थ बर्गर असतील फ्रेंच फ्राईज असतील चिप्स असतील किंवा रिफाईंड ऑइलमध्ये तळलेले जे पदार्थ आहेत हे, हे कोलेस्ट्रॉल वाढवतात हृदयाचा धोका वाढवतात आणि त्यामुळे त्या गोष्टी कमी करणं बंद करणं अत्यंत आवश्यक होऊन जातं याऐवजी तुम्ही सुखावेवा योग्य आहार योग्य प्रकारचं तेल शुद्ध देशी घी ज्याला चांगलं तूप म्हटलं जातं अशा पदार्थांचा समावेश तुमच्या खाण्यामध्ये करू शकता पाचवी आणि शेवटची गोष्ट जी महत्वाची आहे जी सोडायची आहे ती म्हणजे रात्री उशिरा जेवणं जसं वय वाढतं तशी पचनशक्ती कमी होते त्यामुळे रात्री उशिरा जर जेवण केल्याने ॲसिडिटी वजन वाढणे अशा समस्या त्रास देतात झोपेची गुणवत्ता कमी होते हार्मोन संतुलन बिघडतं म्हणून रात्री उशिरा जेवू नये साधारण सात वाजेपर्यंत जेवून घ्यावं सात नंतर काहीही खाऊ नये आणि रात्रीचं जेवण हलकं असावं मोठमोठे सेलिब्रिटी आहेत ते सुद्धा सांगतात की आरोग्यदायी जगायचं असेल तर त्यांनाही त्यांच्या डॉक्टरांनी हाच सल्ला दिलेला आहे की रात्री उशिरा जेवण करू नये आणि रात्रीचं जेवण जड नसावं पचायला हलके असणारे पदार्थच रात्रीच्या जेवणामध्ये असावे मंडळी चाळीशीनंतर या पाच गोष्टी सोडणं किंवा कमी करणं हे दीर्घकाळासाठी आरोग्य टिकवण्याचं उत्तम उपाय आहे योग्य आहार नियमित व्यायाम पुरेशी झोप आणि ताण नियंत्रण यामुळे आपण या वयात सुद्धा तंदुरुस्त उर्जावान आणि आने आनंदी राहू शकतो धन्यवाद